हो.
अय आमची गावाकडली गावठी हिरोईन काय करायली असली टोपी घालून, काय बोलती नेमकं बोल बरं जरा.
अहो मी तुमची टोपी घातली, कशी दिसते बघायला.
हा छान दिसू राहिले बघा अर्पिता, एक नंबर गावाकडली गावठी हिरोईन दिसायला लागली, ती पण वाघाची वाघीण, म्हणजे माझी वाघीण बरं का.
छान दिसते ना? अय्या एवढी छान दिसते मी.
हो खरंच लय छान दिसायला लागली अगं अर्पिता, जमलं की तुला पण गावठी पॅटर्न, गावठी पॅटर्न जमला बघ 100% खरा.
जाऊ जमला मला पण. मग आता काय करायचं?
काय करायचं बघ अर्पिता, आता टोपी घातली म्हणल्यावर उगं डोक्यावर टोपी घालायचं आणि उगं इकडं तिकडं मिरवायचं, उगं नवरी मिरवल्यावानी का ती ती तसली ही असते ती की
काय हो?
शहरातल्या हिरोईन असते ते की ती कशी उगं बागेत फिरते ती, तसं आपण आपल्या गिनीगोलात ऊसात मकत फिरायचं, इकडून तिकडं तिकडून इकडं, उगं हदडायचं इकडून तिकडं मसरावणी हदडाक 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 जायचं आणि हदडाक हदडाक कर द्यायचं, बरोबर का?
नको बाबा. तसं काय नाही ग बाई.
मग काय आता मसरावणी जायचं म्हणल्यावर
त्याचे काय ते त्याच्यात काय बाग आहे ते कुठं पण जाते ती बोंबलत ते त्याला.
मग आपल्यात पण काय कमी आहे काय? आपल्यात एवढी मोठी मका आहे, गिनी गोल आहे, ऊस आहे, उगाच जायचं सऱ्या सऱ्यानी.
<laughs>